महाराष्ट्र कुरेशी समाज संघर्ष समिती, चंद्रपूर यांनी जिल्हाधिकारी मार्फत दिले मुख्यमंत्र्यांना निवेदन, पत्रकार परिषदेत दिली माहिती. चंद्रपूर, काप्र महाराष्ट्र कुरेशी समाज संघर्ष समिती, महाराष्ट्र राज्य चंद्रपूरचे वतीने चंद्रपूरचे जिल्हाधिकारी मार्फत दिनांक 24 जुलै 2025 रोजी मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, गृह मंत्रालय, मुंबई. 2 मा उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, वित्त मंत्रालय, मुंबई. 3 मा मुख्य सचिव, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय, मुंबई. 4 मा मंत्री, कृषी विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई. 5 मा मंत्री, पशुसंवर्धन विभाग, मंत्रालय, मुंबई. 6 मा अध्यक्ष व सचिव, महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग, मंत्रालय, मुंबई सह संबंधितांना देण्यात आले असल्याची माहिती श्रमिक पत्रकार भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. पशुवैद्यकीय प्रमाणपत्रे प्री पोस्ट स्लॉटर आणि वाहतुकीसाठी देणे अनिवार्य करावीत. पशुसंवर्धन संचालनालय परिपत्रक 5 मार्च 2020, प्राणी क्रूरता प्रतिबंध अधिनियम 1960, नियम 96, ट्रान्सपोर्ट ऑफ ॲनिमल्स रूल्स. 4. प्रशासनातील जाणवाणी प्रशिक्षण कार्यक्रम, स्किल डेव्हलपमेंट, ITI स्वरूपात आर्थिक प्रशिक्षण, बुचरी, फूड सेफ्टी, पशु व्यवसाय. संदर्भ कौशल्य विकास मंत्रालय, MSME योजना, पशु संचालनालय कार्यक्रम. 5. शासकीय स्लॉटर हाऊसची निर्मिती प्रत्येक स्थानिक पातळीवर, ग्रामपंचायत, नगरपरिषद, महानगरपालिका. संदर्भ महानगरपालिका अधिनियम 1965, नगरपालिका अधिनियम 1949, कलम 272, 274. शासन संदर्भ 8 नोव्हेंबर 2021. ज्या ठिकाणी शासन निर्णयनुसार 9 व त्यापेक्षा कमी जनावरांची कतलीसाठी वेगळे कतलखान्याची आवश्यकता नसल्याने स्थानिक स्थानिक संस्थांना नाहरकत देण्याचे आदेश व्हावे. 6. कोंडवाडा, ॲनिमल शेल्टर सुविधा त्वरित सुरू कराव्यात. जप्त व मोकाट जनावरे, त्यांचे संगोपन. 3. संदर्भ जिल्हाधिकारी अधिकारांनुसार जनावर कल्याण योजना, पशु शासन परिपत्रक. 7. बेकायदेशीर गोरक्षण केंद्रे तत्काळ बंद व कारवाई. न्यायालयीन मान्यता नसलेली केंद्रे बंद करावीत. संदर्भ प्राणी क्रूरता प्रतिबंध अधिनियम 1960, कलम 35, HC आदेश 2019. 8. लीगल प्रोटेक्शन आणि एन्फोर्समेंट. कथित गोरक्षकांना पोलिसांना माहिती देणे व फिर्याद देणे व्यतिरिक्त अशा संघटनांना बेकायदेशीर कृत्यापासून सावध करणारी नियमावली जारी करण्यात यावी. खोट्या फर, जातीय अत्याचार, धमक्या, मोब लिंचिंग विरोधात BNS कलम 15,32,95,351 1 356 अन्वये कठोर कारवाई करावी. व्यापारी, कुरेशी समाज व शेतकऱ्यांना हा व्यवसाय करताना प्रोटेक्ट करणारी बिंदू नियमावली जारी करण्यात यावी.
9. महामंडळ स्थापना, सिंगल विंडो सिस्टम. सदरहू व्यवसाय हा देशाला जागतिक स्तरावर मान मिळवून देणारा व्यवसाय असून देशाला आर्थिकदृष्ट्या जागतिक स्तरावर मोठा करणारा व्यवसाय असून या व्यवसायाला महत्त्व व सुखसुविधेसाठी या व्यापाऱ्यांना लोन, परवाने, प्रशिक्षण, वाहतूक, परतफेड याबाबत एकाच कार्यालयातून त्वरित निर्णय यासाठी महामंडळाची स्थापना करण्यात यावी. संदर्भ अण्णासाहेब पाटील महामंडळ सेवा हमी अधिनियम 2015, शासन निर्णय, अल्पसंख्याक आयोग. 10. जनजागृतीची सूचना. प्रत्येक जिल्ह्यात तहसील कार्यालयात, पोलीस स्टेशनमध्ये कायद्याविषयक माहिती व शिबिरे आयोजित करावीत. व्यापारी, समाज, कमिटी यांना BNS, MVA, APMC, PCA Act संदर्भ मेंद्यता प्रशिक्षण, पोर्टल, मार्गदर्शित प्रणाली सक्षम करण्यात यावी. अशा उपरोक्त मागण्या या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आल्या असून शासन स्तरावर लवकरात लवकर निर्णय घेण्यात यावे अशी मागणी आयोजित पत्रकार परिषदेतून करण्यात आली असून मागण्याची दखल न घेण्यात आल्यास महाराष्ट्रभर व्यापार बंद व संविधानिक आंदोलन सुरूच राहील असा इशारा देखील निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आला आहे. हे मात्र विशेष. चंद्रपूरचे जिल्हाधिकारी यांना निवेदन देताना अब्दुल अनीस, अब्दुल मुनाफ, शेख मुख्तार, शेख मेहबूब, रिजवान शब्बीर शेख, एजाज सुलेमान खान, कयूम अहमद, वसीम युनुस खान, शेख सलीम, शेख रहेमान, शेख सुलेमान, अब्दुल राजिक, शेख रमजान, अब्दुल हबीब, शेख दुलूसह अनेक मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. या पत्रकार परिषदेत अब्दुल रज्जाक कुरेशी, सय्यद रमजान अली, इमरान कुरेशी, वसीम कुरेशी, करीम कुरेशी, नबी कुरेशी, साबीर कुरेशी, अब्दुल अजीज कुरेशी प्रामुख्याने हजर होते. या पत्रकार परिषदेत कुरेशी समाजाच्या पारंपरिक व्यवसायाबाबत कायदेशीर अडथळे व अन्याय थांबविण्यासाठी शासनस्तरीय त्वरित निर्णय घेण्यात यावे या संबंधीचे निवेदन देण्यात आल्याची माहिती आम्ही निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आल्याचे सांगण्यात आले असून लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण व्हाव्या, अन्यथा संविधानिक मार्गाने आंदोलन करू अशी विनंती देखील करण्यात आली अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनाप्रमाणे नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्रातील कुरेशी समाज पारंपरिक व कायदेशीररित्या पशु व्यापार, वाहतूक व कत्तल व्यवसायात आहे. मात्र अलीकडे विविध ठिकाणी जातीय अत्याचार, बेकायदेशीर एफआयआर, गोरक्षण केंद्रातून जनावरे विक्री व चोरी होणे, पोलीस गोरक्षक कारवाया, व्यापाऱ्यांना अत्यंत त्रास या प्रकारच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे, ज्यामुळे समाजावर आर्थिक, सामाजिक, कायदेशीर व प्रचंड भार येत आहे. 2. समाजाच्या अधिकारावर गदा आणला जात असून आर्थिक, सामाजिक, मानसिक त्रस्त समाजाने या बेकायदेशीर कृत्यांना त्रासाला कंटाळून आपला व्यापार बंद पुकारला आहे. 3.
यातून महाराष्ट्रातील शेतकरी, व्यापारी यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे व झाला आहे व मांस एक्सपोर्टच्या कंपन्या बंद पडत आहे. याचा मोठा फटका राज्याच्या तिजोरीला बसत आहे आणि या व्यवसायापासून आपला भारत देश जगात सर्वात जास्त बीफ एक्सपोर्ट करणारा दुसऱ्या क्रमांकाचा देश आहे. परंतु सदरहू समाजावर अन्याय सुरूच राहिला व मागण्या पूर्ण नाही झाल्या तर हा समाज खरेदी विक्री करणार नाही, सदरहू कंपन्यांना माल देणार नाही, असे निवेदनाच्या माध्यमातून सांगण्यात आले असून खालीलप्रमाणे कायदेशीर संदर्भ व मागण्या आहे. 1. आर्थिक व्यवहार पारदर्शक करण्यासाठी APMC, कृषी उत्पन्न बाजार समित्या ऑनलाईन प्रणालीचे अनिवार्यकरण. अ. डिजिटल पेमेंट पोर्टल, ऑनलाईन बाजार वेगण, स्लिप पावतीचे संगणकीकरण. आ. राज्यभर एकसमान सेस शुल्क व व्यापारी लायसन्सची वेळेत वितरण. ई. सौदा शुल्क कमी करण्याचे आदेश. संदर्भ: कृषी उत्पन्न बाजार समिती अधिनियम 1963 05, शासन परिपत्रक 15 नोव्हेंबर 2018, कलम 29, 30. 2. वाहतूक परवान्यांचे ऑनलाईन त्वरित वितरण. मोटार वाहन कायदा 1988 कलम 66, 84 व नियम 1978 मान्यताप्राप्त सिस्टीम अंतर्गत प्राधिकरणांनी तात्काळ नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट जारी करावे. वाहतुकीचे वाहनांना परवाने देण्यात यावे. 3.